ह्या जगात ज्याचं कुणी नसतं त्याचं इंस्टाग्राम असतं.
खाऊन.
होय होय, लयच भारी दिसतो रे.
तू पण आंघोळ करत जा, तू पण दिसशील.
एक दलिंदर, एवढा पण भारी नाही तू.
काय बाया बोलतोय लाड लाड नकस बाया बोलतोय लाड लाड.
कुठल्या तरी पोरीच्या ड्रेसचं कौतुक करा, तिनं thank you म्हणून मोकळी होते. पण त्याच ठिकाणी एखाद्या पोराच्या ड्रेसचं कौतुक करा, त्यांना चार दिवस एक ड्रेस घाल.
काय झालं सोन्या नाचायला? काय बायले, आपण काल चोरी केली का? हा मग ते माणूस माझ्या घरी आलत, मग त्यानं मग नाव घेतलं. हा मग मी तो बी नाव घेतलं.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी.
कधी आडी अडचणीला फोन केला तर उचलशील ना?
कधी बी कर, निमेराच कर, उचलणार. फक्त एकोणीसचा बॅलन्स करा बाबा, तेवढं काय फोन करू नको. मी तिथं बिकायला लागलोय.
पैसे बुडवायला मित्र तुझ्यासारखा, पैसे बुडवायला मित्र तुझ्यासारखा.
आयुष्य किती सुंदर आहे ना मम्मी.
हो, आमचं पण होतं एकेकाळी.
मग काय झालं?
मग तुझा जन्म झाला.
माझ्या काळजाची तार आज छेडली.
बरं झालं पोरी सोयरीक करायला दुसऱ्याच्या घरी जात नाही, नाही तर घरी गेल्यावर पण म्हणल्या असत्या ह्या पीस मध्ये जरा दुसरा कलर दाखवा ना.
चालेल तुला?
आवडेल मला.
हा व्हिडिओ स्पेशल लाडक्या दाजीसाठी. तुम्हाला जर घरात शांतता ठेवायची असेल तर लाडकी बहीण योजनेचे पैसे अजिबात घ्यायचे नाही, नाहीतर S Q R Q Z Q बुक्कीट टेंगूळ.
अरे कदर करा रे तुमच्या बायकोंची. तिने एक साडी पसंत करायला पूर्ण दुकान उलटी घातली, तिने तुम्हाला पसंत केलाय. हा.
आणि एक साईडला अक्कल आणि एकीकडे पैसा, तर तू काय निवडशील?
पैसा.
चुकीचं, मी अक्कल निवडली असती.
ज्या माणसाकडे ज्याची कमी आहे तो तेच निवडणार ना.
आता आपण लग्न करून घेऊ बरं का.
मी शिकतेय ना, अजून दोन एक वर्ष थांबा.
अगं मग शिकते तर मी काय लहान पोरगा आहे तुझं पुस्तक फाडायला? म्हणजे मी शिकते.
पप्पा, मी नापास झालो.
नापास झाला शिवांश? अरे तुला काय वाटतं का नाही रे? ते शेजारच्या डॉली का बघ ना आपल्या, याचा पहिला नंबर आलाय तिचा.
अहो, त्या दोरी का बघलो होतो म्हणून तर नापास झालो.
अरे पोरींनो, असं रिकामं बसण्यापेक्षा माझ्यावरती प्रेम तरी करा. लोकांचं सोडावं, माझं तरी भलं करा. करा भलं. येऊ.
मला पाचशे रुपये दे की. अजून पाचशे दे की.
मी तुला आता माझ्या मनानं दिले ना.
मग आता हातानं दे.
मम्मी, मदर डेच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Mummy, तू आज सांग बघ, तुला आज मदर डेचं काय गिफ्ट पाहिजे? तुझे म्हणशील तुला आज मी देणार म्हणजे देणार.
नाही रे बाळा, तूच एक माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. तुझ्याकडनं काहीच नको मला.
नाही ग मम्मी, तुला आज काही ना काही गिफ्ट घ्यावंच लागेल माझ्याकडून.
बरं ठीक आहे, तू माझ्यासाठी आणशील ते चांगलंच आणशील. तू काही पण आण.
बरं असं, आता बघ मी काय आणतो.
आण आण आण.
अ मम्मी, ये का इकडे.
चष्मावाल्या पोरांचं लय अवघड असतं. चष्मा लावला की पुरी बघत नाही, चष्मा काढला की पुरी दिसत नाही.
लहानपणी रविवार म्हणलं की केस कापायचा दिवस असायचा आणि आता मोठ्यापणी बसायचा दिवस असतो. निक्की दारू.
भावा, एक आनंदाची बातमी आहे.
माहित आहे, चोर सुटले.
अरे रक्षाबंधन.
माझं धाडसच नव्हतं.
असू दे, मला माहितीये आता पण तुझं धाडस होणार नाही, म्हणून मीच धाडस करून बोलते आणि आपलं नवीन नातं सुरू करूया.
बोल बोल.
माझा भाऊ बनशील?
थांब, मी राखी घेऊन आले.
आजकालच्या बाया आपल्या लेकरांना शाळेत पाठवताना पप्पी शप्पी देऊन पाठवतात, जणू काय तो परदेशात चालला. आणि एक आम्ही होतो जे लाता बुक्क्या खाल्ल्याशी कधी शाळेत नाही गेलो. वाजव.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।